खरं तर माझ्यासोबत निरगुडे नगरीचे माजी सरपंच वसंत रोकडे आहेत. खरं तर राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं चांगलं वलय आहे आणि निरगुडे गावामधील एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. आपलं LDTV मराठीमध्ये प्रथमतः मनापासून स्वागत. ही जी आता निवडणूक होऊ घातलेली आहे, अनेक जण अगदी इच्छुक असतील, ते प्रचार प्रसार करताना दिसत आहेत, मतदारांचं मनपरिवर्तन करताना दिसत आहेत. कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडे?
ह्या इलेक्शनकडं आता जे होणारं इलेक्शन आहे याच्यात खूप उमेदवार उभे राहणार आणि राहून आता लोकसभा आणि विधानसभेला शेवटी प्रत्येक कार्यकर्ता हा पक्ष बघतो आणि पक्ष म्हणून इलेक्शन त्या चिन्हाखाली त्या तिथं वोटिंग करण्याचा प्रयत्न करतो. पण हे जे पंचायत समिती, जिल्हा परिषद हे स्थानिक लेवलचं इलेक्शन असल्यामुळं इथं व्यक्ती काम करणारी, कोण काम करते, कोणी मतदारसंघात काय केले याचा विचार करूनच वोटिंग केलं जाणार.
पण आता आपल्या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटात मला वाटतं निरगुडे आता नव्यानं ॲड झालंय ना? हां, तर ही निवडणूक कशी राहू शकते? कारण की मातब्बर उमेदवार आहेत इथे. जरी इथे उमेदवार डिक्लेअर झाले नसले की ह्या पक्षाचा हा किंवा ह्या या महायुती किंवा आघाडीचा हा उमेदवार असं झालं नसलं तरी सुरुवातीचे जे आहेत म्हणजे आशाताई बुचके असतील, गुलाबशेठ पारखे असतील, नव्यानं आता संतोष चव्हाण निवडणुकीला सामोरे जात आहेत, संध्याताई पण इच्छुक आहेत, तर या उमेदवारांकडे कसं पाहता?
चारही उमेदवार चांगले, मातंबर आहेत, आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे आणि हे जे इलेक्शन आहे ही जी एक पुढाऱ्यांनी सामान्य मतदाराला लावलेली लालच, आज मतदार मतदान करताना पैसे घेऊनच करतो, त्यामुळे हे होणारं इलेक्शन पैशाच्या जोरावर होणार आणि चारही उमेदवार मजबूत पैशाचे आहेत. त्याच्यात बुचकेताईचं त्या गटनेता असल्यामुळं प्रत्येक गावात काम, अर्थात त्या आमच्या गणाच्या जिल्हा परिषदेच्या सदस्य नसतानासुद्धा आमच्या इथं एक स्मशानभूमीचं सेट दिलं आहे, एक ब्रिज दिला आहे आणि आता नव्यानंच लोखंडेमाळ्यातील रस्ता दिला आहे. गुलाब शेठच्या बाबतीत बोलायचं तर गुलाब शेठ ह्या मतदारसंघात नवीन आहेत, कारण का ही जी तीन गावं ॲड झालीत, निरगुड, खानगाव आणि समतवाडी, या गावांमध्ये गुलाब शेठचं काम काही नाही, पण विकी पारख्यांचं काम ह्या मतदारसंघामध्ये या तिन्ही गावांमध्ये तरुणांच्या दृष्टीने खूप मोठं आहे. कारण का ज्या काही 4-5 वर्षामध्ये Cricket मॅच भरल्या गेल्या त्या विकी पारखे यांच्या माध्यमातून भरल्या गेल्या आणि आताचाही जो नवरात्र किंवा गणपतीचा जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमांमध्ये असणारी सर्व मंडळं ही तरुण आहेत, त्याच्यात ओल्ड गँग नाही.
आणि ते तरुण मंडळ असल्यामुळं त्यांनी विकी पारख्यांनी त्या तरुण मंडळांना चांगलं कॉर्पोरेटिव्ह केलं आणि प्रत्येक मंडळाला चांगले कार्यक्रम दिलेत. मग ते होम मिनिस्टर असेल किंवा अजून काही असतील, काही काही मंडळांचा तर पूर्ण खर्च विकी पारख्यांनी केलेला आहे. त्यामुळे हे होणारं इलेक्शन जे आहे हे टफचं आहे. जरी ताईचं काम असेल तर समोर विकी पारखे जरी आमच्या मतदारसंघामध्ये नवीन असला तरी त्याची तरुणांवर असणारी पकड. मग आता इथं जे होणारं इलेक्शन आहे हे तरुण विरुद्ध ओल्ड गँग ह्या पद्धतीने वोटिंग होईल आणि त्या वोटिंगमध्ये बाजी कोण मारेल हे सांगता येणार नाही.
खरं तर तुम्ही म्हणालात की जर विकी पारखे उभे राहिले तर तरुणांचा कल साहजिकच त्यांच्याकडे राहू शकतो, पण गुलाबशेठ पारखे यांनी असं डिक्लेअर केलंय की मीच उमेदवार असेल आणि त्यातही असं सांगितलंय की राष्ट्रवादी Congress पक्षाकडून तिथे उमेदवार मी असू शकतो. आणि त्यांनी ज्या पक्षामध्ये ते आता करंटली आहेत ShivSena उबाठा गट, तिथे नाराजी व्यक्त केलेली आहे, त्याच्यामुळे 100% ते राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती सामोरे जाणार आहेत. मग जर गुलाबशेठ पारखे उमेदवार असतील तर मग काय फटका बसू शकतो?
विकी आणि गुलाब शेठ यांच्या दोघांच्या कामामध्ये तफावत आहे.
कारण बऱ्याच जणांनी टाकलं होतं की भावी युवा जिल्हा परिषद सदस्य.
हा, मग दोघांच्या कामामध्ये तफावत आहे. आता पारखे साहेब जर आले तर ते त्यांचे असणारे जुने कार्यकर्ते, असणारे ओल्ड गँग, त्यांच्यात पारखे त्यांच्या मतदारसंघामध्ये लोकप्रिय आहेत. पण आमची जी नवीन गावं आलीत ह्या गावांमध्ये विकी पारखे लोकप्रिय आहे. मग त्याच्यातून आता दोन्ही बापलेकांमध्ये कोणी तिकीट घ्यायचं आणि कोणी लढायचं हा त्यांचा दोघांचा कौटुंबिक प्रश्न आहे. आणि ते जरी राष्ट्रवादीत गेले किंवा उबाठातून लढले, हे होणारं इलेक्शन जरी सिम्बॉल पक्षाचा असेल तर शेवटी व्यक्ती म्हणून होणार आणि ज्या व्यक्तीचं समाजामध्ये काही गुडविल आहे त्या गुडविलाची पावती समाज देईल असं मला वाटतं.
खरं तर एक महत्त्वाचा प्रश्न आहे, लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. मतदारांनी मतदान करत असताना क्षणिक आपल्या वैयक्तिक जो लाभ झालेला आहे किंवा थोड्याफार ज्या गोष्टी भेटलेल्या असतील ते पाहावं की गावच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून मतदान करावं. म्हणजे आपल्या गावात रस्ते असतील, सभागृह असतील, शाळेची सुधारणा असेल किंवा स्मशानभूमीचं काम असेल किंवा त्या ठिकाणी व्यायामशाळा असेल, वाचनालय असेल, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत की क्षणिक आपल्याला भेटलेल्या काही गोष्टींमुळे त्याला भाळून मतदान केलं पाहिजे. तुम्ही एक सर्वसामान्य मतदार म्हणून काय सांगाल?
क्षणिक सुखासाठी किंवा वैयक्तिक लाभाने वोटिंग करण्यापेक्षा आपण ज्यावेळी वैयक्तिक लाभ घेतोय त्या लाभातून आपण ज्यावेळी वोटिंग करतो आणि चुकीचा उमेदवार निवडून देतो त्याची फळं आपल्याला 5 वर्षे भोगावं लागतात.
बरोबर.
तर ह्या वेळेला प्रत्येक मतदारांना मी आव्हान करेल का मतदान करताना कामाचं कोण आणि बिगर कामाचं कोण याचा विचार करून वोटिंग व्हावा. वैयक्तिक लाभ घेऊन मतदारसंघाचं किंवा गावाचं नुकसान करू नये.
जनतेच्या फायद्यासाठी निर्णय घ्यावा आणि तो निर्णय घेताना जो कामाचा माणूस आहे त्याला वोटिंग करावं.
खरं तर गुलाब शेठ आणि आशाताई यांच्यामध्ये तर प्रमुख लढत ही लोक म्हणतायत आणि संतोषदादा चव्हाण यांचं सुद्धा पारडं जड राहू शकतं असंही बोललं जात आहे. जर हे दोन उमेदवार एकमेकासमोर असतील, म्हणजे आहेतच, तर कोणाचं पारडं जड राहू शकतं आपल्या गटामध्ये आणि कोणते प्लस पॉईंट ठरू शकतील? म्हणजे विकास कामं असतील, लोकांमध्ये सुखदुःखामध्ये सहभागी होणं असेल किंवा इतर काही, किंवा प्रशासनाचा अनुभव.
आशाताईंना प्रशासनाचा मोठा अनुभव आणि त्याच्यात ताईंच्या बाबतीत बोलायचं झालं तर ताई सर्वसामान्य नागरिकाच्या दृष्टिकोनातून जरी आमच्या या मतदारसंघाच्या त्या सदस्य नसताना सुद्धा कुठलंही काम DP बदलायचे असतील किंवा नवीन DP घ्यायची असेल त्याच्यासाठी ज्या ज्यावेळी ताईशी संपर्क साधला त्यावेळी ताईंनी ते काम केलेलं आहे. आता जर गुलाब शेठच्या बाबतीत बोलायचं तर गुलाब शेठने त्यांचा मतदारसंघ असणारा धालेवाडी, त्या मतदारसंघात त्यांची काय कामं आहेत ती आम्हाला सांगता येणार नाही. पण जर जनतेचा कौलचा जर विचार केला तर तिकडचा आवाज गुलाब शेठच्या बाबतीत का शेठने खूप मोठी कामं केलीत, काय केलीत ही आम्हाला नेत नाही, पण आमच्या इथं जी कामं ताईंच्या माध्यमातून झाली ती आम्ही तुम्हाला सांगू शकतो. आणि त्याच्यात आता जर संतोष चव्हाण जरी म्हटले तरी त्यांनी सुद्धा आता ह्या इलेक्शनच्या म्हणजे कुलस्वामीत ते उपाध्यक्ष आहेत, त्या कुलस्वामीच्या बाबतीत आता आमच्या इथल्या जवळजवळ 90% मंडळी ही कुलस्वामीची सभासद आहे. मग ते सभासद असल्यामुळं ज्यांना काही अडचण येते कुलस्वामीत प्रकरणांच्या बाबतीत येत असेल किंवा अगर कशाच्या येत असेल त्यामध्ये सुद्धा संतोष नानांनी चांगला सहभाग घेतला आहे. आणि आता आमच्या सर्व शाळेंना दप्तराचं वाटप केले का जे आर्थिकदृष्ट्या मागास असणारी मुलं का ज्यांच्याकडं बा एक कॅरी बॅग घेऊन शाळेत आपलं दप्तर घेऊन जाणारी, त्यांनी त्यांना सर्वांना सॅक दिल्यात आणि तो एक चांगला उपक्रम त्यांनी आमच्या गावात राबवलेला आहे. त्यामुळं आपण जरी म्हटलं का दोनमध्ये होईल लढत का तीनमध्ये, तर तिन्हीमध्ये झाली तरी हे असणारं इलेक्शन टफचं असेल. याच्यात कुठलाही मतदार आज सांगूच शकत नाही का कोण निवडून येईल, कारण का असणारा तरुण मॉब आणि ओल्ड गँग याच्यामध्ये आता तरुण मॉब कामाची पावती देतो किंवा मंडळाच्या लाभाची पावती देतो, याच्यावर पुढचं भवितव्य अवलंबून असेल.
आणि जे ज्येष्ठ मतदार आहेत, सुज्ञ आहेत की ज्यांना जाणीव आहे, त्यांनी याच्या आधीच्या अनेक निवडणुका पाहिलेल्या असतील, त्यांचा कल कामाच्या दृष्टिकोनातून असेल की क्षणिक गोष्टींकडे?
आत्ताचं म्हणजे इथून मागच्या ज्या इलेक्शन झाल्यात ह्या इलेक्शनमध्ये तर सरळ सरळ असं दिसतंय का जो वोटर आजचा तयार झाला आहे तो लोकशाहीच्या धार्जिन नाही.
तो वैयक्तिक लाभ बघतोय, समाजाचा लाभ बघत नाही. तर मी त्याच्यासाठीच तुमच्या चॅनलवरून त्यांना आव्हान करतोय का तुम्ही वैयक्तिक स्वतःचा लाभ न बघता आपल्या गावासाठी, आपल्या समाजासाठी कोणता माणूस उभा राहील आणि कोणतं काम आपण मागितल्यानंतर देईल त्याच्या मागं उभं राहावं, मी अशी त्यांना विनंती करतो.
खरं तर हे होते वसंतजी रोकडे, जे की निरगुडे नगरीचे माजी सरपंच आहेत. त्यांच्यासोबत या ठिकाणी आपण बातचीत केलेली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या निरगुडे गावातील जो काही मतप्रवाह आहे तो देखील समजावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर निवडणूक ही खूप टफ होऊ शकते, अटीतटीची होऊ शकते. सगळेच उमेदवार त्या ठिकाणी मातब्बर आहेत आणि तितकेच तोलामोलाचे आहेत. त्याच्यामुळे पुण्यात निवडणुकीनंतरच पाहणं हे औत्सुक्याचं ठरणार आहे की त्या ठिकाणी कोणता उमेदवार या ठिकाणी विजयी होतोय आणि कोण पराभूत होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा गोलब, समी लक्ष्मण दातखिळे, LDTV Marathi, Nirgude.